shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील तृतीयपंथीचे अनेक प्रश्न लंबित आहेत. त्याच्या या प्रश्नाकडे अनेक वर्षांपासून दुर्लक्ष होत आहे. तृतीयपंथी समाजाचे अध्यक्ष काजल गुरु यांनी तृतीयपंथी विविध प्रश्न सोडवण्यासाठी व न्याय मिळावा या उद्देशाने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी तृतीयपंथी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमजान महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र सण म्हणून ओळखला जातो. या महिन्याला धार्मिकतेचे खूप मोठे महत्त्व आहे. या महिन्यामध्ये मुस्लिम बांधव उपवास धरतात. रमजान उपवासाची सांगता इफ्ताराने होत असते. त्यासाठी नेप्ती येथील सामाजिक कार्यकर्ते पोपट मोरे यांनी मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले. मुकुंदनगर परिसरात दुकानासमोर कोयत्याने व लोखंडी पाईपने मारहाण करत दहशत करणाऱ्यांना भिंगार कॅम्प पोलिसांनी बुधवारी अटक केले. शिंगवे नाईक शिवारात आर्थिक व्यवहारातून एकास दगडने मारहाण केल्याची घटना घडली. अमोल बन्सी चौधरी असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी हर्षद रमेश शिंदे यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संस्कृतीची धुरा ही महिलांच्या खांद्यावर आहे. कुटुंबातही महिलांचीच भूमिका महत्त्वाची असते. ती शक्तीचे रूप आहे. त्यामुळेच महिलांनी शिक्षणासोबतच संस्कृती आणि धर्मही सांभाळावा असे आवाहन पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पात्र न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.